नमस्कार. हा माझा वर्ग डिजिटल वर्ग आहे. इयत्ता तिसरी आणि चौथी असे दोन वर्ग माझ्याकडे आहेत. जोड वर्ग घेतो मी. आणि बघा समोर शिक्षणाचे प्रणेते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा आहेत. आणि हा माझा वर्ग, मुलं बसलेले आहेत वर्गामध्ये. आधी माझ्या वर्गाची बैठक व्यवस्था जशी परंपरागत होत्या, एका पाठीमागं एक असं या पद्धतीनं, तर मी आता बदललेली आहे. बघा, वर्तुळाकार अशी ही रचना केलेली आहे. याच्यामुळं काय झालं, खूप मोठा फायदा झालेला आहे की कोण पुढं नाही, कोण पाठीमागं नाही, असं वाटाय नको एखाद्याला की मी पाठीमागं आहे किंवा माझ्याकडे सरांचं लक्ष नाही. आणि या फाय या बैठक व्यवस्थेमुळं मुलं खूप खुश आहेत. सगळ्यांना पहिल्या बेंचवर बसायला मिळाल्याचा एक वेगळाच असा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उमटत आहे आणि मुलं मनापासून अभ्यास करत आहेत. मलासुद्धा या वर्गामध्ये या वर्गाला शिकवायला खूप मजा येते आहेत आणि खूप छान पद्धतीनं आमचं अध्ययन अध्यापन या वर्गामध्ये सुरू आहे. हा बघा आमचा आलिम, हुशार विद्यार्थी आहे. आलिम, हाय कर बेटा. हा बघा श्रीराम, हाय कर. हा याचा वाढदिवस आहे आज. वाढदिवस आहे, तुला हार्दिक शुभेच्छा दिल नवाज. सकाळी आपला कार्यक्रम झालेला आहे, छानपैकी विश केले त्याला. हा बुद्धम आहे आणि हा साईराज आहे, अथर्व आहे, हा हसन आहे, विराज आहे, शिवांशू आहे आणि प्रथमेश आहे. आणि ही सगळी मुलं वर्गामध्ये खूप छान अभ्यास करतात. हे आमच्या नृत्यात प्रवीण असलेल्या आर्या, आराध्या, प्रगती, नावाप्रमाणेच हिची प्रगती आहे खूप छान अशी. शुभ्रा, आणि शुभ्रा पण खूप हुशार आहे. मृणाल, हा प्रगत वर्ग आहे. आणि या आहेत मोठ्या नाव सांग बाळा.
सीमा.
सीमा आहे.
राफिया.
रा राफियासुद्धा खूप गुणी मुलगी आहे. अनिश, खूप छान असा वर्ग मला या वर्षी म्हणजे चार वर्ष चार वर्ष झालं हा वर्ग रोटेशननं माझ्याकडे आलेला आहे. खूप सगळ्यांचे एकदा पुन्हा धन्यवाद. Thank you. सर्व विद्यार्थी अभ्यास करते ना रे? व्हेरी गुड, खूप छान.